हे की टमाटे खाती हा टमाटेवाली.
Guys, welcome to my new vlog. Guys, तुमच्या भावाचा आज पाय आहे ना एवढा खतरनाक दुखतोय ना, म्हणजे उभं पण राहता येत नाही ॲक्च्युली मला. बट काय करणार आहे, काम असल्यावर आपण घरी बसू शकत नाही. बघा हे एवढे फायर extinguisher आहे, त्यानंतर हे फायर extinguisher आहे. आता हे आपल्याला सगळे रिफिलिंग करायचे. त्याच्यात पाय फुल दुखू राहिलं, म्हणजे असं आता असा पाय लांब वगैरे करून मग काम करावं लागणार आहे आपल्याला. तर चला गाईज करू आता. काय माझ्या अंदाजे दिवस जाईलच, I think दिवस जाईलच या कामाला, करून तर घेऊच पण. चला काहीच तुमचा भाऊ डायरेक्ट जाम झालेला आहे आता, माहिती आहे का? बरं माहिती आहे त्याचं कारण आहे काहीतरी. कारण जे आपण सिलेंडर रिफिलिंग करतोय का, जेवढे पण सिलेंडर होते का सगळ्यामध्ये ना जी पावडर होती ना पूर्ण दगड झालेलं होतं. हे बघा इकडं पण पूर्ण घाण झालेली आहे, इथं पण ते तिकडं पण एकदम म्हणजे जाम करून टाकले. आणि त्याच्यात खराब पावडर किती निघाली हे बघा, ही एक गोणी, ही एक गोणी आणि तिकडं बाहेर एक गोणी आहे आणि हे सिलेंडर. आता याच्यामध्ये आपण सगळे नवीन पावडर भरली, पूर्ण जाम करून टाकले मला डायरेक्ट असं समजा. हे बघा एक गोणी अजून, तेव्हा ती एक गोणी भरेली तिथे. म्हणजे विचार करा लोक किती वर्षानंतर रिफिलिंग करत असेल काही काही कंपन्यात. आता इथं नवीन कंपनी आहे आपल्याकडं म्हणून, पण किती वर्षानंतर रिफिलिंग केले असेल विचार करा. त्यांनी पूर्ण दगड झालेला आहे. ॲक्च्युली दगड नसला ना तर वेळ पण लागत नाही, नाही का कोणतं पण काम करायला याच्यामध्ये, कारण पूर्ण पावडर काढायची, नंतर नवीन पावडर भरायची आहे. म्हणजे आत्ताशी फक्त पावडर काढून झालेली आहे माझी आणि पावडर भरून झालेली आहे. तर आता हे सगळे वॉल जे आहे ए बी सी वॉल, हे सगळे आपल्याला साफ करायचे आणि त्यानंतर फिट करून मग त्यानंतर आपल्याला प्रेशर भरायचं आहे. काही खरं नाही. आणि एकतर पाय खतरनाक दुखतोय माझा, डायरेक्ट गुडघ्यात पाणी विषय माझ्या. ॲक्च्युली काही जर टाईम टू टाईम आहे ना आपण जर फायर extinguisher जर रिफिलिंग केला नाही ना, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा हे खडे दिसत आहे का तुम्हाला पावडरचे छोटे छोटे? ॲक्च्युली असे खडे होते आणि नेमकं मी आता झाडू मारला नाही तुम्हाला पूर्ण व्यवस्थित दाखवलं. असं थांबा इथं आहे का बघू द्या मला. नाही याच्यात पण नाही ॲक्च्युली, बट आहे ना एक लक्षात ठेवायचं गाईज, टाईम टू टाईम आहे ना फायर extinguisher रिफिलिंग करायचा, म्हणजे जेणेकरून आहे ना जी पावडर असते ना त्याचा दगड होत नाही. तर गाईज आता आपले जेवढे पण काही फायर extinguisher होते ते सगळे रिफिलिंग करून झालेले. हे बघा हे वाले ते सर्व. तर आता घरी जाऊ आणि आंघोळ करून मस्त जेवण वगैरे करू.
हे गाईज, फायनली तुमच्या भाऊनी मस्त आता आंघोळ वगैरे केली आणि एकदम झालंय मस्त फ्रेश. कारण गोडाऊनला एवढा माखलं होतं ना प्रमाणाच्या बाहेर, डायरेक्ट पावडर पावडर विषय होऊन गेलेला आहे. आणि आपल्या घरी आज आलेले दाजी, म्हणजे आता ते गेले टेम्पल हिलला फिरायला. आणि तुमचा भाऊ करायला मस्त थोडा वेळ आराम आता, कारण आरामाची खूप जरूरत आहे. कारण हा जो गुडघा आहे ना, याच्यात झालंय पाणी आपल्या गुडघ्यामध्ये, त्याच्यामुळं तर जाऊ थोड्या वेळाने पाठीमागं आपण मोठ्या घरी, म्हणजे तवर दाजीन ते पण येतील खंडरावरतून. प्लीज आपली जी हॅक्की आहे ना, ही मला काय आराम करून देणार नाही. त्याचं कारण काय माहिती आहे का? आता तिला मोकळं सोडलंय. विषय असा झाला का नेमकं आता बाहेर फटाके फुटते, तर ती एवढी घाबरते ना फटाक्यांना, सारखं कॅ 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 गागत राहते, त्याच्यामुळे तिला मोकळं सोडून द्यावं लागतं. आता आपण साखळी काढून घेतलेली आहे तिची. आता पहिले अगोदर आहे ना ते तांबाटे खाती नाही का ती ॲक्च्युली, तर तांबाट्यासोबत पहिले इकडे तिकडे खेळत होती. आता खेळून झालं आणि आता तिथं चुपचाप बसली खात. आता परत इकडे येईल माझ्या शेजारी येऊन बस. सो गाईज फायनली आता सिद्धार्थ भाऊ आणि तुमचा भाऊ आपण स्वतः आता इथं आलेलो आहे. हे बघा, हे आहे हॉटेल दारणा मटन भाकरी नाही का, हे बघा. आणि हे कुठे आहे माहिती आहे का ॲक्च्युली? साकरू फाटा जो आहे ना, साकरू फाट्याच्या पुढे एक लॉन्च आहे, त्या लॉन्चच्या एक्झॅक्ट समोर आहे. तर गाईज आपण फर्स्ट टाइम इथं आलेलो आहे आणि इथली जी मटन भाकरी आहे ही आपण आज ट्राय करणार आहे. सिद्धार्थ भाऊ फुल आपला दमलेला विषय. तर गाईज चला जाऊ आणि लवकरात लवकर मटन भाकरी मागवून ट्राय करू. चलो गाईज फायनली आता आपली जी मटन थाळी आहे ती आलेली आहे बघा. हे सुक्कं मटन आहे, त्यानंतर हे रश्श्याचं मटन आहे, हा रस्सा आहे, हा राईस, कांदा, लिंबू आणि भाकर. आणि आपल्या समोर आहे आपला सिद्धार्थ भाऊ. भाऊला फक्त राईस यायची बाकी, त्याची भाकर इकडे साईडला पडलेली. तर गाईज टाईम वेळ न वाया घालता आपण आता तोंडाला पाणी सुटलेलं आहे, डायरेक्ट चालू करू आपण आपलं. खतरनाक विषय आहे, एक नंबर टेस्ट आहे. आता फुल दणकवतो काय रट्टे निसते.
तर फायनली मित्रांनो, आज आपलं जेवण झालं इथं. एकदम टेस्ट खतरनाक आहे, तुम्ही पण ट्राय करा. अं, लोकांकडे काळा रस्सा राहतो, यांचा लाल रस्सा आणि स्पेशली ते सुक एक नंबर. ऋषी भाऊ तर डायरेक्ट फुल झालाय आता. आता डायरेक्ट गाडीत येऊन बसलाय तो डायरेक्ट. एकदा त्याच्याकडे बघा तुम्ही.
गाईज मटन एक नंबर होतं आणि तुमच्या भावाचं पोट एवढं भरून गेलं नाही ना, खतरनाक विषय नाही का डायरेक्ट. आणि भाऊचं हॉटेल पण एक नंबर आहे एकदम. लोकांक म्हणजे असं समजा जसं सिद्धार्थ भाऊनी सांगितलं आपल्या का लोकांक काळा रस्सा भेटतो, इकडे लाल रस्सा आहे. आणि पद्धतशीर भाऊनी मस्त शेवटला आपल्याला खडी साखर त्यानंतर सोप बीप दिली, त्याच्यामुळं थोडंसं जिरलं आहे नाही का आता.
तर गाईज, तुम्हाला पण जर ट्राय करायचं असेल इथलं मटण तर नक्कीच या. हॉटेल दारणा म्हणून साकरू फाट्याला आहे. तर चला गाईज, आता जाऊ आपल्या आपल्या घरी आणि घरी जाऊन मस्त आराम करू. आणि I hope की आजचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हर एक आपली व्हिडिओ शेअर करा. चला, जय महाकाल.